मित्रांनो, आजकालचं जीवन हे प्रत्येकाचं खूप धावपळीचं झालेलं आहे. कोणी बिझनेस करतंय, त्या बिझनेससाठी पळतोय, कोणी टीचर आहे तो टीचिंग करतोय, शाळा कॉलेज पळतोय तो पण, विद्यार्थी आहेत ते धावपळ करताना दिसत आहेत. म्हणजे धकाधकीचं हे जीवन आपलं आपण अनुभवतो आहोत सध्या. पूर्वीचे जे आपले दिवस होते, पूर्वीच्या काळी ते रिलॅक्स होते. अगदी ग्रामीण भागात जर बघितलं आपण खेडेगावांमध्ये तर खूपच शांततेत लोक जगत असायचे. आता तिकडे देखील धावपळीचं जीवन सुरू झालेलं आहे. आता या रोजच्या जीवनामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं, आपल्याला जर एखादा सेकंड ब्रेन राहिला असता तर बरं झालं असतं. आता हा सेकंड ब्रेन म्हणजे काय भानगड आहे ते आपण आता समजून घेऊयात. बघा काय होतं की आपल्याला आपल्या या रोजच्या धावपळीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही. म्हणजे आपण ठरवतो आपण हे करू आणि ते आपण विसरून जातो. उदाहरणार्थ समजा मी एक युट्यूबची व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केली, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे तर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, नोटिफिकेशन आल्याबरोबर तुम्हाला वाटलं की अरे सरांची व्हिडिओ आली, आपल्याला बघायची आहे, पण वेळ नाही आहे, आता धावपळीत तुम्ही काहीतरी कामात व्यस्त आहात. मग तुम्ही काय विचार करता त्यावेळेला, ठीक आहे आपण ही व्हिडिओ नंतर बघू. म्हणजे आता नंतर बघू म्हणून तुम्ही तो टास्क काय केला, स्किप केला. पण नंतर काय होतं, नंतर आपल्या धावपळीच्या कामामध्ये आपण ते विसरून जातो आणि बघायचं राहूनच जातं. ठीक आहे, ही एक गोष्ट झाली. दुसरं, आपण वेगवेगळ्या प्रकारचे वर्तमानपत्र किंवा पुस्तकं वाचत असतो, त्याच्यातली एखादी वाचता वाचता आपल्याला एखादी गोष्ट खूप मनाला भावते, अरे ही खूप भारी आहे. पूर्वी आपण काय करायचो, नोटबुक असायची आपल्याकडे, त्याच्यामध्ये आपण लिहून ठेवायचो, कारण निवांत वेळ होता, ते तेवढा वेळ असायचा, लिहायचो आपण. आता न्यूजपेपर सुद्धा आपण चहा पिता पिता वाचतो किंवा आपण नाश्ता करता करता न्यूजपेपर वाचतो, तर मग ते लिहायचं केव्हा, आणखी नाश्ता करायचा पण आहे, पेपर पण वाचायचा आहे आणि आवडलेली गोष्ट लिहून पण ठेवायची, अवघड आहे, बरोबर आहे. मग आता आपण काय करायचो पूर्वी, हे लक्षात राहण्यासाठी जसं तुम्ही लिहून ठेवायचे तर न्यूजपेपरचे कात्रणं आपण कापायचो है ना, आणि कुठेतरी ते चिपकून ठेवायचो किंवा त्याचं कलेक्शन करायचो. ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या आपण साठवून ठेवायचो. आत्ताच्या धावपळीच्या जीवनात हे शक्य नाही होत, पण AI ने मात्र आपल्याला हे काम करून दिलेलं आहे. आता तो सेकंड ब्रेन म्हणजे काय, मग तो हे काम करेल. आता आपला जो ऍक्टिव्ह ब्रेन आहे, आपला जो रिअल ब्रेन आहे, तो आपल्या कामामध्ये व्यस्त राहील आणि तो सेकंड ब्रेन जो आहे तो आपण आपल्या ह्या कामासाठी वापरू शकतो. आता तो सेकंड ब्रेन काय आहे बघा, एक AIचं टूल आहे Readwise नावाचं, खूप पॉवरफुल आहे. Readwiseचं एक ॲप देखील आहे, ते तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमध्ये देखील इन्स्टॉल करून ठेवू शकतात. आता हे Readwise tool काय काय करू शकतं बघा. Readwise tool तुम्ही समजा एखादी वेबसाईट बघताय, मग ती वेबसाईट बघताना तुम्हाला एखादी गोष्ट आवडली तर तुम्ही त्या Readwise मध्ये टाकून ठेवा. तुम्ही एखादा ऑनलाईन ई बुक वाचतायत, PDF file आहे त्याची, ती तुम्ही त्याच्यामध्ये टाकून ठेवा. तुम्ही एखादी व्हिडिओ बघितली युट्यूबवर, तुम्हाला आता वेळ नाही, नंतर बघायची, तुम्ही त्याच्यामध्ये टाकून ठेवा. Readwise काय करेल, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी बघायच्या होत्या, रीड करायच्या होत्या, त्या तुम्ही त्याच्याकडे ठेवून दिल्या, म्हणजे तो तुमचा ब्रेन सारखा काम करेल, सेकंड ब्रेन. तो लक्षात ठेवेल तुम्हाला काय काय वाचायचं होतं, काय काय बघायचं होतं. आणि नंतर मग तुम्ही निवांत जेव्हा वेळ असेल तर तुम्ही एक हॅबिट करून घ्या. मग तुम्ही जेव्हा केव्हा वेळ आहे त्यावेळेला तुम्ही काय करा, त्या रीडवाईजला ओपन करा. Readwise मध्ये तुमचे सगळे ते हायलाइटेड पॉईंट्स तुम्ही ठेवलेले आहेत आणि मग तो त्या Readwise मधून तो पॉईंट तुम्ही ओपन करा. म्हणजे समजा व्हिडिओ असेल तर तुम्ही उघडा, बघा.
किंवा बुक असेल तर ते तुम्ही उघडा, वाचा. न्यूजपेपर असेल तो तुम्ही तिथे सेव्ह केलेला आहे, तो तुम्ही वाचा. जे काही कंटेंट असेल ते तुम्ही नंतर तिथून काढून वाचू शकता. ठीक आहे. आता हा AIचा टूल असल्यामुळे काय होईल की काही वेळेला त्याला तुम्ही सांगायची गरज नाही, तो एखादा बुक त्याला तुम्ही सांगितलं तर त्या बुकमधले महत्वाचे पॉइंट्स तो स्वतः हायलाइट करून ठेवू शकतो. म्हणजे सेल्फ हायलाइटिंग पण फॅसिलिटी याच्यात आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी हायलाइट पण करू शकतात. खूपच पॉवरफुल आहे. प्रॅक्टिकली बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. आणि जर तुम्हाला हे टूल आवडलं आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा व्हिडिओला आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग सबस्क्राईब पण करा चॅनलला. म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील आणि त्या तुम्ही बघा. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Readwise नावाचं हे AI tool कशा पद्धतीने वापरायचं. ओके, तर आता आपण गुगलवर आलो आहोत आणि इथे आपल्याला सर्च करायचं आहे Readwise. ठीक आहे, तुम्ही Readwise असं सर्च करा आणि तुम्हाला ही पहिली लिंक दिसते बघा इथे या ठिकाणी readwise.io. हे ते टूल आहे जे आपण आज स्टडी करतो आहोत. आता या टूलचं काम काय आहे आपण आता डिटेलमध्येच बघूयात वन बाय वन. अतिशय पॉवरफुल असं हे टूल ठरणार आहे आणि ते आपण बघूयात. आता रीडवाईजमध्ये तुम्ही गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला गेट स्टार्टेड फॉर फ्री हे बटन दिसेल. ठीक आहे, बाकी तुम्ही वेबसाईट आहे ती बघा, वाचू शकतात. आता मी सगळी माहिती तुम्हाला दिली त्यामुळे तुम्हाला काही बाकीचं वाचायची गरज नाही. आता तुम्ही डायरेक्ट सुरुवात इथून करणार. गेट स्टार्टेड फॉर फ्रीवर क्लिक करा. याचा आपल्याला स्टार्टेड म्हणजे फ्री व्हर्जन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. ठीक आहे, आता गेट स्टार्टेड फॉर फ्रीवर क्लिक केल्यानंतर साइन अप विथ ईमेलला क्लिक करा आणि तुमचा इथे तुमचं नाव, तुमचा ईमेल ID आणि प्लस तुमचा पासवर्ड एक तुम्ही इथे सेट करा. तुमची संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही साइन अप करून घ्या. साइन अप केल्यानंतर मग तो त्याचा डॅशबोर्ड आपल्याला दाखवतो. ठीक आहे, आता आपल्याला डॅशबोर्ड जो आहे तो कसा दिसेल बघा या पद्धतीने. तुम्ही सक्सेसफुली साइन अप झाल्यानंतर हा डॅशबोर्ड तुम्हाला समोर दिसतोय. आता आपण याचे फीचर्स हायलाईट करतो आहोत. बघा, आता आपल्याला एखादा बुक आहे आणि त्या बुकमधला एखादा पॅरेग्राफ आपल्याला खूप आवडतो, खूप आपल्याला असं वाटलं की हा पॅरेग्राफ आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, कारण आता आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे पॅरेग्राफ्स वगैरे हे आपण कुठे लिहून ठेवणं म्हटलं तर लिहायला आपल्याला वेळ नाही आहे. मग आपण ते आता या रीडवाईजमध्ये रिमेंबर करून ठेवू शकतो. आता रीडवाईजचा याचे दोन फीचर आहेत. आता पहिलं फीचर आपण काय करतोय बघा. समजा तुम्ही जर किंडलवर बुक वाचत असाल, तुम्हाला माहिती आहे ॲमेझॉनचा Kindle platform आहे आणि तुम्ही किंडलचे मेंबर असाल आणि तिथून तुम्ही बुक्स वाचतात, तर किंडलचं एक फॅसिलिटी आहे हायलाईट म्हणून. म्हणजे किंडलचं जे बुक असतं त्याच्यातच तुम्हाला एखादा पॅरेग्राफ वगैरे हायलाईट करून ठेवता येतो आणि नंतर मग तुम्ही पुन्हा ते बुक उघडलं की त्याच्यात ते हायलाइटेड पॅसेज तुम्हाला आपोआप दिसतात. जर तुम्हाला वाटलं की Kindle जे आहे ते ह्या रीडवाईजला कनेक्ट करून ठेवायचं आहे तर तुम्ही इथे कनेक्ट बटनला क्लिक करून तुमचं Kindle account याला जोडून घेऊ शकतात.
किंवा तुमचं Instapaper नावाचं टूल आहे, हे तुम्ही वापरत असाल Instapaper, तुम्हाला वाटलं Instapaperचं कंटेंट तुम्हाला हायलाईट करून ठेवायचं आहे, तुम्ही ते इथे कनेक्ट करू शकतात. किंवा तुम्ही सप्लिमेंटल बुक्स असेल, त्याचं काही तुमचा अकाउंट असेल तर ते तुम्ही इथे कनेक्ट करू शकता. जर तुमच्या ऑलरेडी हे तिघांपैकी कुठला अकाउंट असेल तर तो तुम्ही याला सिंक्रोनाइज करून ठेवू शकतात, नसेल तर मग तुम्ही स्किप करा. आता आपण काय करतो बघा, एखाद्या पुस्तकातला 1, 2, 4 तुम्हाला जेवढे बुक्स रिमेंबर करायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता. एखादं बुक आपण इथे सर्च करू आणि त्या बुकमधले जे हायलाइटेड पॉईंट्स आहेत ते तो स्वतः शोधेल. आता हे AI tool आहे आणि तो काय करेल, त्या बुकमधले जे इम्पॉर्टंट टॉपिक्स त्याला वाटतील ते तो सर्च करेल आणि ते तो डायरेक्ट आपल्याला दाखवेल. म्हणजे आपण पूर्ण पुस्तक या ठिकाणी वाचतो, त्याच्यातला पॅरेग्राफ आपण लक्षात ठेवतो आणि ते कुठेतरी आपण लिहून ठेवतो, एवढं करायची गरज नाही आणि ते सगळं सेव्ह राहील आपल्याकडे. आपण Readwise नंतर जाऊन ते वाचू शकतो. आता आपण एखादं बुक या ठिकाणी सर्च करूयात. चला आता मी इथे बुक सर्च करतो, एखादा AIशी रिलेटेड बुक आपण या ठिकाणी सर्च करू. मी इथे टाईप करतो AI आणि तुम्हाला AIचे रिलेटेड बुक्स या ठिकाणी दिसतील. किंवा आपण पायथनचं बुक घेऊ या ठिकाणी, पायथन प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, मी पायथनचं एखादं बुक सर्च करतो. बघा इथे पायथनचे बरेच बुक्स तो आपल्याला दाखवतोय. ठीक आहे, याच्यातलं एक बुक आपण पायथनचं घेऊयात. ठीक आहे, आता आपण डेमो बघतो आहोत की तो कसा हायलाईट करतो वगैरे. ठीक आहे, लर्निंग पायथन याला मी क्लिक केल्यानंतर ते बुक इथे ॲड झालं बघा या ठिकाणी. तुम्हाला अजून पाहिजे तेवढे बुक्स तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकतात. इथे साईडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढे बुक्स तुम्ही ॲड केलेले असतील ते तुम्हाला इथे दिसतील. ठीक आहे, तुम्हाला अजून बुक ॲड करायचे असतील तुम्ही पुन्हा इथून सर्च करा, ॲड करा, नंबर ऑफ बुक्स तुम्ही ॲड करून घ्या. ठीक आहे, तुम्हाला जेवढे पाहिजे. आता मी हे एक बुक ॲड केलं आणि ह्या बुकमधले जे हायलाइटेड पॉईंट असतील ते तो सर्च करून मला आता दाखवेल. बघा आता मी इथे कंटिन्यू बटनला क्लिक करतो. पहिल्यांदा हे बुक जे आहे ते सिलेक्ट करा तुम्ही आणि मग तो इथे येईल. आता बघा इथे ते जे बुक आहे त्याचं नाव तो वरती दाखवतोय बघा, पुस्तकाचं नाव आहे लर्निंग पायथन. ठीक आहे, आणि त्या बुकमधले काही डॉक्युमेंट म्हणजे ते पॅरेग्राफ जे हायलाइटेड पॉईंट्स आहेत ना ते तो मला दाखवतोय. बघा त्यांनी मला पहिला हायलाइटेड पॉईंट इथे दाखवला. पायथन लँग्वेज ज्यांना येत असेल त्यांना याच्याबद्दल हे समजत असेल की हे पायथनमधलं एक इम्पॉर्टंट काहीतरी कंटेंट आहे. ठीक आहे, पुढे आपण गेलो, समजा हे एक त्याने शोधून काढलं त्या बुकमधून, हे एक इम्पॉर्टंट कंटेंट आहे, हे एक आहे. म्हणजे त्या पूर्ण पुस्तकामध्ये त्याला जे जे पॉईंट्स हायलाइटेड वाटले ते त्याने इथे आपल्याला काढून दिलेले आहेत. ठीक आहे, सर्च करून त्याने दिले. म्हणजे पूर्ण पुस्तक वाचत बसायला आपल्याला समजा वेळ नाही आहे तर आपण याला सांगितलं हे पुस्तक घे आणि याच्यातले इम्पॉर्टंट पॉईंट मला काढून दे, है ना. जसं परीक्षेच्या वेळेला आपण काय करतो, आपल्या एखाद्या मित्राला सांगतो तुझा हा विषय चांगला झालेला आहे, तू हे पुस्तक वाचून मला याच्यातले इम्पॉर्टंट नोट्स काढून दे, बस तशा पद्धतीने हे काम करते. आता याने जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आपल्याला दिलेले आहेत या ठिकाणी हां, ते आपण या ठिकाणी समजा हा पॉईंट आहे आणि याच्यात तुम्हाला काही वाटलं चेंज करायचं आहे तर तुम्ही इथे एडिट करू शकतात. हे बघा, इथे एडिट बटनला क्लिक करा, मग तो जो पॉईंट आहे तो परत एडिटेबल व्ह्यूमध्ये येईल. तुम्ही याच्यात काही चेंजेस करा तुमच्या पद्धतीने अजून, म्हणजे तुम्हाला वाटलं की याच्या रिलेटेड अजून काहीतरी लिहून ठेवायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही ते लिहून घ्या आणि त्याला काय करा, सेव्ह करा. म्हणजे तुम्ही चेंजेस पण करू शकतात आणि चेंजेस सेव्ह केल्यानंतर परत तो बॅक येईल इथे. आता हे जे हायलाईट केलेला हा पॅरेग्राफ आहे किंवा हा जो पॅसेज आहे हा तुम्हाला शेअर करायचा आहे वेगळ्या कुठे, तर तुम्ही याला शेअर देखील करू शकता. तिथे तुम्ही शेअर बटनला क्लिक करा, इथून तुम्ही तो फेसबुक, ट्विटर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर शेअर करू शकता. किंवा बघा एक बॅनरच्या फॉर्मॅटमध्ये त्याची इमेज तयार करून दिली बघा त्याने सुंदर, म्हणजे त्या पुस्तकातला हे जे लर्निंग पायथन बुक आहे त्याच्यातला हा इम्पॉर्टंट फ्रेज आहे. तुम्ही एखादी मराठी कादंबरी वाचताय तर त्या कादंबरीमधला एखादा महत्त्वाचा पॅसेज तुम्हाला वाटला की तो असा हायलाईट करून ठेवायचा आहे. आता हे तो करतोय, आपण आपल्या पद्धतीने देखील हे करू शकणार आहे. आपण वाचलं बुक आणि आपल्याला वाटलं की हे महत्त्वाचं आहे तर ते कसं हायलाईट करायचं ते आपण बघू. आता सध्या आपण AI वापरून त्याने शोधून काढलेले पॉईंट्स आपण या ठिकाणी हायलाईट करतोय. तर आता हे हायलाईट केलेलं तुम्ही कलर बदलून बघू शकता, तुम्हाला ह्या कलरमध्ये पाहिजे, ह्या कलरमध्ये पाहिजे, प्लेन व्हाईट पाहिजे, ठीक आहे, मला हे छान वाटतंय तर या कलरमध्ये. मग तुम्ही याला काय करू शकता, सेव्ह करून ठेवू शकता. याची एक इमेज तुमच्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह होऊन जाईल. मी आता याला सेव्ह जर म्हटलं तर हे डाउनलोड होतंय बघा या ठिकाणी, आणि हे डाउनलोड झालेली PNG file असते, ही तुम्ही नंतर तुमच्या पर्पजसाठी वापरू शकता. समजा आता मी माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये मला वाटलं की असे हायलायटेड पॉईंट्सचे पोस्टर्स प्रिंट करून ते मी इथे इन्स्टिट्यूटमध्ये लावून ठेवायचे, तर मग मी अशा पद्धतीने लावू शकतो. ठीक आहे, तर आता हे सेव्ह आणि शेअर बटन तुम्हाला कळलं आणि ते या पद्धतीने आपण वापरू शकतो. आता आपण हे जे पॅरेग्राफ्स आहेत ते त्या बुकमधले त्याने काढून दिलेले आहेत. ओके, तर आता हे लक्षात आलंय की कुठलंही बुक तुम्हाला जे हवं आहे ते इथे तुम्ही सर्च करा. ऑनलाईन जेवढे बुक्स त्याला सापडतील तुम्ही इथे बुक्समधून या लिस्टमधून तुम्ही सर्च करा आणि ते बुक तुम्ही इथे ॲड करा आणि त्या बुकमधले हायलायटेड पॉईंट्स तो तुम्हाला देणार. हे जे बुक आहे आता या ठिकाणी त्याला तुम्ही क्लिक केल्याबरोबर तो त्या बुकमधले हायलायटेड पॉईंट्स आपल्याला दाखवतोय. तुम्ही ते हायलायटेड पॉईंट शेअर करा, एडिट करा किंवा तुमच्या लोकल मशीनमध्ये त्याची इमेज तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. तर हे त्याचं एक पर्पज झालं. आता आपण बॅक जाऊयात पुन्हा त्याच्या मेन पेजवर. आता त्याचं हे दुसरं जे टूल आहे या ठिकाणी, हे Readwise रीडर, हे खूप छान आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेलं एखादं बुक तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे किंवा बऱ्याच वेळा काय होतं बघा, आता आपली व्हिडिओ जी आहे Coding Kattaची एखादी व्हिडिओ मी अपलोड केली, तुम्ही जर आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर असाल आणि तुम्ही बेल आयकॉन प्रेस केलेली असेल तर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, मोबाईलवर तुम्हाला लगेच ते नोटिफिकेशन दिसतं, पण तुम्ही त्यावेळेला गडबडीत आहात, खूप घाईमध्ये आहात, तुम्ही काय विचार करता की ठीक आहे व्हिडिओ आपण ही नंतर बघू सरांची.
मग तुम्हाला ती नंतर बघायची म्हणून तुम्ही त्यावेळेला काय करतात, स्किप करतात. पण नंतर आपल्या कामामध्ये आपण व्यस्त होऊन जातो आणि ती व्हिडिओ बघायची राहूनच जाते. मग आपण काय करू शकतो बघा, अशा वेळेला आपल्याकडे याचं मोबाईल ॲप पण आहे. ते मोबाईल ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवलेलं असेल. मग तुम्ही काय करा, ती जी व्हिडिओ मी अपलोड केली तिचा URL तुम्ही इथे ॲड करून ठेवा आणि नंतर मग तुम्ही जा रीडवाईजमध्ये, आपला आज काय रीड करायचं राहून गेलं आहे, मग तुम्ही तिथे जाऊन ते नंतर रीड करू शकतात. म्हणजे आपण एखादी गोष्ट आपल्याला लक्षात राहत नाही म्हणून आपण याचा उपयोग करतोय. म्हणजे आपण याला आपला सेकंड ब्रेन म्हणू शकतो. आपल्याला देवाने एक मेंदू दिलेला आहे आणि बऱ्याच वेळेला आपलं असं खूप गोष्टी असतात, मग आपण असं बोलतो बघा काही वेळेला की मी काय काय लक्षात ठेवू, काय काय लक्षात ठेवू, याचा अर्थ आपला मेंदू आपल्याला कमी पडतोय लक्षात ठेवायला. मग हा सेकंड ब्रेन तुम्ही तिथे यूज करा. तुम्ही काय करा, तुमचे जे हायलाइटेड पॉईंट्स आहेत, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत आहेत, मग त्याच्यात तुमचं एखादी PDF file असेल, एखादं बुक असेल, एखादी व्हिडिओची URL असेल, एखादी वेबसाईट असेल, काहीही तुम्हाला वाटलं हे इम्पॉर्टंट आहे आणि हे आपल्याला नंतर लागणार आहे, तर तुम्ही सरळ ते रीडवाईजमध्ये टाकून द्या. ठीक आहे, आता हे कसं करतात बघा, इथे तुम्ही आता हे जे टूल आहे त्याचं Readwise रीडर याला क्लिक करा. Readwise रीडर ओपन केल्यानंतर तुम्ही इथे येतात. ठीक आहे, हे तुमचं पेज आहे त्याचं होम पेज, Readwise read.readwise.io आणि /new दिल्यानंतर पण डायरेक्ट आपण इथे येऊ शकतो. आता याच्यामध्ये ही तुमची लायब्ररी आहे बघा या ठिकाणी. आता तुम्ही तुमच्या लायब्ररीमध्ये आपण जर समजा इथे होमवर क्लिक केलं तर तो इथे दिसेल. हे काही बऱ्यापैकी इथे कंटेंट ते आपल्याला इथे दाखवतोय. आता आपल्या लायब्ररीमध्ये आपण काही आर्टिकल्स ठेवलेले असतील तर ते इथे दिसतील. हे प्री डिफाईन आहेत, त्याने ऑलरेडी टाकून ठेवलेले आर्टिकल्स आहेत. बुक्सवर क्लिक करा, तुम्ही ॲड केलेले बुक्स इथे दिसतील. तुमचे काही महत्त्वाचे ईमेल आहे ते तुम्हाला इथे ॲड करता येतील. तुमच्या PDFs असतील त्या तुम्ही इथे बघू शकतात. तुमचं ट्विटरचं काही कंटेंट असेल ते तुम्ही इथे बघू शकता. तुमच्या काही इम्पॉर्टंट व्हिडिओज असतील ज्या तुम्हाला नंतर बघायच्या होत्या त्या तुम्ही इथे ठेवू शकतात. ठीक आहे, हे सगळं कंटेंट तुमची लायब्ररी आहे ही. आता याच्यात हे टाकायचं कसं आपल्याला बघा. आता समजा जसं मी सांगितलं की माझ्या व्हिडिओचा URL आला आणि तो तुम्हाला नंतर बघायची व्हिडिओ, म्हणून तुम्ही काय करा, इथे प्लस बटनला क्लिक करा आणि याच्यामध्ये URL option आहे बघा, इथे URLला क्लिक करा आणि त्या व्हिडिओचा जो URL आहे तो यूट्यूबमधून कॉपी करून घ्या आणि इथे पेस्ट करून ठेवून द्या. तो URL जसा आपण इथे पेस्ट करू तसा आपल्याला तो या ठिकाणी सेव्ह राहील आणि मग तो URL save झाल्यानंतर नंतरही आपल्याला तो बघता येऊ शकतो. ठीक आहे, तर मी तुम्हाला एक URL save करून दाखवतो. आपण आता यूट्यूबवरची कुठली एक रँडमली व्हिडिओ घेऊ. आता मी यूट्यूबवर जातो आणि जस्ट ट्रायल म्हणून आपण एक व्हिडिओ या ठिकाणी बघूयात. ठीक आहे, तर आता इथे आपण सर्च करू, आपल्याला ChatGPTची व्हिडिओ पाहिजे. आपण इथे सर्च करतोय ChatGPT in Marathi. ठीक आहे, मराठीमध्ये ChatGPT बद्दलची एखादी व्हिडिओ आपल्याला पाहिजे. आपण स्क्रोल करत करत गेलो आणि मग आपल्याला वाटलं अरे हा, ही आपल्या सरांची Coding Kattaची व्हिडिओ आहे आणि ही आपली बघायची राहून गेली आहे, पण आत्ता वेळ नाही आहे. मग आपण काय करू, याचा URL या ठिकाणी बघा, इथे 3 डॉट्स आहेत, याला क्लिक करा. ही आपले Coding Kattaची व्हिडिओ आहे. तुम्ही इथे शेअर बटनला क्लिक करा आणि शेअरला क्लिक केल्यानंतर याची जी URL आहे इथे बघा, ही कॉपी करून घ्या URL. हा URL copy करून तुम्ही काय करा, आता इथून तुमच्या Readwise तो URL इथे पेस्ट करून ठेवून द्या. ठीक आहे, आणि मग याला तुम्ही सेव्ह URL करून ठेवा, तो URL इथे ॲड राहील बघा या लिस्टमध्ये. आणि नंतर जेव्हा तुम्हाला आठवण येईल की जर आपल्याला ही व्हिडिओ बघायची आहे, तेव्हा तुम्ही या URL फक्त क्लिक करा. हे बघा, ती URL, ती यूट्यूबची व्हिडिओ डायरेक्ट इथे येऊन गेली बघा. ChatGPTचे 10 जबरदस्त सिक्रेट्स, आपली ही एक चांगली व्हिडिओ झालेली आहे आणि ही व्हिडिओ तुम्ही नंतर मग केव्हाही क्लिक करून बघू शकता. मग आता या लिंकला तुम्ही क्लिक केलं की मग आपली ती व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी दिसते. बघा, आपली व्हिडिओ इथून तुम्ही प्ले करू शकता, त्याचं डिस्क्रिप्शन वगैरे जे असेल यूट्यूबवरचं ते इथे दिसेल, तुम्ही इथे प्ले करा, आपली व्हिडिओ इथे प्ले होईल.
मित्रांनो, फ्लोट प्रकारात रूपांतरित करायचे असेल.
ओके, तर या पद्धतीने आपल्याला आपली कुठलीही एखादी गोष्ट जी नंतर आपल्याला लागणार आहे ती आपण या ठिकाणी सेव्ह करून ठेवू शकतो. पूर्वी आपल्याकडे एक पद्धत होती, आपली एक छोटी डायरी असायची, आपल्याला काही लक्षात राहत नाही म्हणून आपण त्या डायरीत लिहायचो. पण आता धकाधकीच्या जीवनामध्ये एवढं लिहिणं मेंटेन करणं शक्य होत नाही. मग डिजिटल युग आहे तर मग तुम्ही डिजिटल पद्धतीने त्याचा उपयोग करून ठेवू शकता. आता हे जसं URL add केला आपण, तशा अजून बऱ्याच गोष्टी ॲड करतायत. बघा, इथे तुम्ही प्लस बटनला क्लिक करा, तुम्ही एखादी फाईल अपलोड करून ठेवू शकता. तुमच्याकडे एखादी PDF file आहे, काही नोट्स आहेत, तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये जी फाईल असेल ती देखील तुम्ही तिथे अपलोड करून ठेवू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इथून आता काय काय करता येतं बघा, तुम्ही URL घेतला, फाईल अपलोड करता येते, तुमचं एखादा ईमेल असेल ते तुम्ही इथे अपलोड करून ठेवू शकतात. ट्विटरची लिस्ट आहे, यूट्यूब चॅनल एखादं तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करून ठेवता येतं. म्हणजे आता तुम्ही या ठिकाणी बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. आता ह्या दोन गोष्टी तुम्हाला इथे ठेवण्यासाठी दिल्या आहेत, URL आणि अपलोड. याच्यावर क्लिक केलं, URL टाकता येतो आणि अपलोडने कुठलीही फाईल, मग ती इमेज असेल, तुमची लोकल काहीतरी एखादी PDF file असेल, एखादं बुक असेल, काही असेल ते तुम्ही इथे ॲड करा. तुम्ही ॲड केल्यानंतर मग ते तुम्हाला या ठिकाणी या लिस्टमध्ये दिसायला लागेल. ठीक आहे, मग तुम्ही इथे व्हिडिओजमध्ये गेलात की तुमची बघा ही व्हिडिओ होती, त्याने आयडेंटिफाय केली, आधी व्हिडिओ empty होता, आता तुम्ही टाकलेली व्हिडिओ इथे येऊन जाईल. तुम्ही समजा एखादी PDF file टाकली का ती ह्या लिस्टमध्ये येऊन जाईल. तुम्ही एखादा बुक टाकला असेल तर ते ह्या लिस्टमध्ये येऊन जाईल. म्हणजे आता आपल्याला जे जे काही कंटेंट आपण याच्यामध्ये ठेवत जातो त्याची एक लायब्ररी तयार होऊन जाते आणि या लायब्ररीमधून आपण हे कंटेंट नंतर केव्हाही बघू शकतो. ठीक आहे, आता याचा हा दुसरा उपयोग. पहिला उपयोग आपण काय बघितला, त्याचे सजेस्टेड बुक्समधून त्याने आपल्याला हायलाइटेड पॉईंट्स दिले आणि ते हायलाइटेड पॉईंट्स आपण इमेज वगैरेच्या स्वरूपामध्ये आपल्याकडे सेव्ह करून ठेवले किंवा डाउनलोड करून घेतले, ते देखील इथे सेव्ह राहतात. आणि दुसरं आपण बघितलं, आपल्याला कुठलीही गोष्ट बुक्स असतील, यूट्यूबची व्हिडिओ असेल, ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आता आपण परत बॅक जाऊ, आपण परत आपल्या होम पेजवर आलो. बघा, आता मी पुन्हा होम पेजवर आलो. आता आपल्याला एखादं क्रोम म्हणजे एखादी वेबसाईट आपण उघडली आणि त्याच्यातला एखादा पॉईंट आपल्याला महत्त्वाचा वाटला, तुम्ही जेव्हा इंटरनेट वापरत असतात आणि त्यावेळेला तुम्हाला एखाद्या वेबसाईटवरचं कंटेंट जर वाटलं की हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही ते कसं लक्षात ठेवायचं, त्याच्यासाठी आपण क्रोम एक्सटेन्शन या ठिकाणी यूज करू शकतो. आता काय करायचं बघा, इथे ओपन रीडर या बटनला तुम्ही क्लिक करा, मग तुम्ही इथे येतात, याच्यामध्ये तुम्हाला प्लस बटनला तुम्ही क्लिक करा आणि इथे तुम्हाला बघा गेट ब्राउझर एक्सटेन्शन हा ऑप्शन दिसतोय बघा, इथे क्लिक करा आणि ब्राउझर एक्सटेन्शन तुम्हाला आता तुमच्याकडे क्रोम ब्राउझर आहे तर त्याचं तुम्ही एक्सटेन्शन इथे टाकू शकतात. तुम्हाला ब्राउझर एक्सटेन्शन काय असतात हे माहिती नसेल तर म्हणून मी थोडंसं सांगतो. ब्राउझर एक्सटेन्शन म्हणजे काय, तर आपला जो गुगल क्रोम आहे त्याच्यात छोटे छोटे ॲप्स आपल्याला रन करता येतात, त्यांना आपण ब्राउझर एक्सटेन्शन्स असं म्हणतो. अगदी हा Readwise जो आहे याचं पण एक छोटं एक्सटेन्शन बनवलं आहे, ते या ब्राउझर बरोबर काम करेल. आता तुम्ही ब्राउझर एक्सटेन्शन जेव्हा यूज करता त्यावेळेला काय होतं, तुम्ही ब्राउझरमध्ये कुठलीही वेबसाईट उघडली त्याच्यावर तुम्हाला एखादी स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी करायची आहे तर मग ते एक्सटेन्शन जे असतात ते त्याच्यावर काम करतात. म्हणजे ब्राउझरचं जे कंटेंट आहे, ब्राउझरमधलं एखादं वेब पेज, त्याच्यावर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी हे एक्सटेन्शन्स आपण यूज करतो. आता आपण रीडवाईजचा उपयोग आपल्या वेबसाईट्समधलं कंटेंट हायलाईट करायला कसं करू शकतो, त्याच्यासाठी पहिले तुम्हाला काय करायचं आहे, हे ब्राउझर एक्सटेन्शन इन्स्टॉल करायचं आहे. त्या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येतात, ॲड टू क्रोम नावाचं हे बटन आहे, इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या गुगल क्रोममध्ये हे एक्सटेन्शन ॲड होऊन जाईल. तुम्ही ॲड एक्सटेन्शन करा आणि या ठिकाणी बघा हे एक्सटेन्शन ॲड झालं बघा, इथे Readwise highlighter has been added to Chrome हे इथे ॲड होऊन गेलं. ठीक आहे, आता हे वापरायचं कसं आपण बघूयात. या एक्सटेन्शनच्या लिस्टमध्ये तुम्हाला ते दिसेल इथे, हे बघा हे. ठीक आहे, चला आता हे वापरायचं कसं आपण बघूयात. आता मी समजा इथे एखादी वेबसाईट उघडतो, मी गुगलला गेलो पुन्हा google.com. ठीक आहे, मी इथे गुगलची वेबसाईट उघडली आणि मी एखादा टॉपिक सर्च करतोय गुगलवर. हां ठीक आहे, मी इथे सर्च करतो पायथन प्रोग्रामिंग काहीतरी समजा ट्युटोरियल्स, पायथन प्रोग्रामिंग ट्युटोरियल्स मी सर्च करतोय. ठीक आहे, आणि मग हे सर्च केल्यावर मला अनेक वेबसाईट तो इथे दाखवेल, खूप साऱ्या. समजा ही W3 school नावाची ही वेबसाईट आहे आणि मी ही उघडली. ठीक आहे, ही वेबसाईट उघडल्यानंतर मी आता ही रीड करतोय, याच्यामध्ये मला पायथनबद्दलची माहिती मिळते, मी ही वाचतोय वाचतोय आणि याच्यात नंतर मला कुठेतरी समजा मी एखाद्या टॉपिकवर गेलो, समजा पायथनचं इंट्रो याच्यावर गेलो आणि याच्यामध्ये मला असं वाटलं की what can Python do हे जे पॉईंट्स आहेत हे मला लक्षात ठेवायचे आहेत. मग मी काय करतो, यांना सिलेक्ट करतो. असा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही याच्यावर माऊसचं राईट बटन क्लिक करा, इथे तुम्हाला हा एक ऑप्शन येऊन जाईल बघा, highlight and save to Readwise. इथे क्लिक केल्याबरोबर आता काय होईल, हे पॉईंट सगळे त्या रीडवाईजमध्ये सेव्ह होऊ शकतो. आता मी इथे हे सेव्ह आहे आपलं, आता ते आपण नंतर कसं बघायचं बघूयात. आता या ठिकाणी समजा हा एक पॅराग्राफ मला दिसला, गुड टू नो, अरे वा हे पण महत्त्वाचं आहे, मग मला हे पण सेव्ह करायचं. मी याच्यावर सिलेक्ट करून माऊसचं राईट बटन क्लिक करतो आणि याला हायलाईट अँड सेव्ह Readwise करतो. आता सेव्ह होत राहील तिकडे, तुम्ही ज्या ज्या गोष्टी सेव्ह करणार ते इथे सेव्ह होत राहील. मी समजा आता इथे कुठेतरी पायथन कास्टिंगमध्ये गेलो आणि मग कास्टिंगबद्दल मला इथे माहिती दिसली. मला असं वाटलं अरे हे पॉईंट महत्त्वाचे आहेत. मग मी हा एवढा पॅसेज जो आहे इथून इथपर्यंत हे पॉईंट सिलेक्ट केले, राईट बटन क्लिक केलं आणि याला highlight and save to Readwise करतो. मग आता तुम्ही वेबसाईट्स बघत असताना, कुठलेही अभ्यास करत असताना जे जे काही कंटेंट सेव्ह होईल ते कुठे जाईल, ते रीडवाईजमध्ये जाईल. आता मला ते रीडवाईजमधून बघायचं आहे. मी ते Readwise जेव्हा ओपन करेल या ठिकाणी त्यावेळेला मला त्या रीडवाईजमधलं जे कंटेंट आहे ते तो हायलाईट पॉईंट्स म्हणून या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. ठीक आहे, तर आता इथे Readwise जे आहे ते आपण या ठिकाणी ओपन करायचा आणि रीडवाईजमधून आपल्याला ते हायलाइटेड पॉईंट सगळे दिसतील. ओपन रीडरला क्लिक करा आणि बघा आता जे जे पॉईंट्स मी त्याच्यात ठेवले होते, W3 school is powerful by, त्याने आपल्याला त्याची माहिती दिली. स्पेसिफिक व्हेरिएबल टाईप्स, मी जे जे कंटेंट ठेवलं ना इथे ते हायलाईट करून त्याने या ठिकाणी ठेवून दिलं बघा. आणि मग आपल्याला हे जे काही कंटेंट आहे ते जे काही आपण हायलाईट केलेले, आता स्पेसिफाय व्हेरिएबल टाईप्स हे आपण या ठिकाणी सेव्ह केले होते. ठीक आहे, तुम्ही अजून जे जे काय करणार, आता मी परत समजा दुसरा एखादा टॉपिक त्याच्यात मध्ये घेतो, सर्च करू. आता मी गुगलवर पुन्हा एक टॉपिक सर्च करतो. समजा मला जावा प्रोग्रामिंगचं ट्युटोरियल पाहिजे, मी इथे लिहिलं Java programming tutorials. Java programming ट्युटोरियल्सला मी गेलो आणि इथे मला जावा ट्युटोरियल्स नावाचं ही एक वेबसाईट मिळाली आणि इथे मी काहीतरी स्टडी करतोय आणि मला असं वाटलं की हे जे पॉईंट्स आहेत हे महत्त्वाचे आहेत, हे हायलाईट करून ठेवायचे आहेत. ठीक आहे, किंवा ही इमेज आहे, कुठलाही घ्या तुम्ही पॉईंट, याच्यातला जो तुम्हाला पोर्शन हवा असेल तो तुम्ही या ठिकाणी हायलाईट करून घेऊ शकता. आता समजा हे सगळे पोर्शन मी एवढे पॉईंट्स मी सिलेक्ट केले, याला राईट बटन क्लिक करा आणि highlight and save to Readwise करा. आता हे रीडवाईजमध्ये सेव्ह होत जात आहे. ठीक आहे, जे जे काही कंटेंट आपण रीडवाईजमध्ये टाकत जाऊ ते सगळं रीडवाईजमध्ये सेव्ह होईल. मी ही इमेज बघा, आता इमेजवर राईट क्लिक केलं, highlight image and save to Readwise. तुम्ही इमेजेस सुद्धा सेव्ह करून ठेवू शकता. इमेजेस, व्हिडिओ, तुम्हाला जे जे कंटेंट दिसेल, पॅराग्राफ्स इथे सर्च सिलेक्ट करणार ते तुम्ही राईट क्लिक करून ते कंटेंट तुम्हाला रीडवाईजमध्ये टाकता येऊ शकता. आता रीडवाईजमध्ये मी जे जे काही टाकलंय कंटेंट ते मला इथे एक्सटेन्शन्समध्ये जायचं आणि इथे हा जो Readwise आहे तो तुम्ही ओपन करायचा. या ठिकाणी बघा Readwise हायलायटर याला क्लिक केलं आपण की मग तो इथे ओपन होईल आणि या Readwise हायलायटरमध्ये तुम्ही रीडरमध्ये जे जे काही सेव्ह केलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी हायलाईट केलेले पॉईंट्स तो आपल्याला या ठिकाणी दाखवू शकतो. आता तुम्ही रीडरमध्ये जा, हे बघा आपण परत त्या आपल्या साईटवर जातोय आणि त्या रीडरमध्ये ओपन रीडरला जाऊ आपण आणि आपण जो रीडर या ठिकाणी बघितला आहे, हे बघा मी जे पॉईंट्स सेव्ह केले होते, हे बघा जावा ट्युटोरियल हे इथे येऊन गेलं. हां, W3 स्कूलमधला हा टॉपिक इथे येऊन गेला. म्हणजे हे हायलाईट केलेले पॉईंट्स आहेत. याच्यातला कुठल्याही पॉईंटला आता समजा जावा ट्युटोरियल्सवर मी क्लिक केलं तर जावा ट्युटोरियलमधला मी जो हायलाईट केलेला पोर्शन असेल तो बरोबर त्याने तेवढा इथे ठेवलेला असेल. बघा त्या कोडसह जेवढा पोर्शन मी सिलेक्ट केला होता तो तर आहेच, पण त्याच्याबरोबर ते पूर्ण पेज, जेवढं पेज होतं त्याच्यातले इम्पॉर्टंट जेवढे त्याला पॉईंट्स वाटले तेवढे सगळे पॉईंट्स त्याने हायलाईट करून त्या ठिकाणी ठेवून दिले. आणि त्याच्यातला इम्पॉर्टंट काय होता जो मी सिलेक्ट केला होता, हायलाईट हा आहे बघा. पेज तर पूर्ण सेव्ह केलं त्याने, पण त्याच्यातला इम्पॉर्टंट पॉईंट कोणता होता जो मी हायलाईट केलेला होता. अशा पद्धतीने सगळे आपले जे जे काही टॉपिक्स आहेत ते त्या ठिकाणी तो सेव्ह करत जातो. W3 स्कूलवरचा हे तुम्ही सेव्ह केलेलं आहे. पायथन इंट्रोडक्शनला क्लिक केलं की ते इंट्रोडक्शनवाला पेज इथे ओपन होतं. बघा बाजूचं कंटेंट पण त्याने त्या पेजवर जेवढं होतं ना सगळं, ते सगळं त्याने सेव्ह करून ठेवलं आहे. आणि त्याच्यातला आपण हायलाईट केलेलं जे आहे ते तुम्हाला येलो कलरमध्ये दिसतंय बघा, की हा तुमच्यासाठीचा महत्त्वाचा टॉपिक होता. म्हणजे तो नुसतं तेवढेच पॉईंट नाही ठेवत आहे बघा, पूर्ण एंटायर पेज सेव्ह करून घेतो आणि त्याच्यातला हायलाईट केलेला पोर्शन पण तो आपल्याला दाखवतो. त्या हायलाईट केलेल्या पोर्शनवर तुम्ही मग तुमचं काय जे वर्किंग असेल ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने रीडवाईजमध्ये जाऊन आपण हे हायलाईट पोर्शन जे आहे ते बघू शकतो. इथे आता हे 3 डॉट्सला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला अदर ॲक्शन्स पण याच्यामध्ये करता येतात. तुम्ही काय करू शकतात, कॉपी करू शकतात, शेअर टेक्स्ट करू शकतात. हां, म्हणजे हे सगळे ऑप्शन, शेअर ॲज इमेज याला क्लिक केलं की याची इमेज तयार होईल बघा ही. म्हणजे ते जे हायलाईट पॉईंट्स आहेत त्याची इमेज तुम्हाला कोणत्या कलरमध्ये हवी आहे, तुम्ही कलर घ्या, त्या कलरमध्ये ती इमेज तुम्ही सेव्ह करून ठेवा, शेअर करा कुठेही तुम्हाला. म्हणजे तुम्हाला जे इम्पॉर्टंट पॉईंट्स वाटले ते तुम्ही ह्या पद्धतीने हायलाईट करू शकतात. अतिशय पॉवरफुल असं हे टूल मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही बघा, कमेंट करा. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करा. चला आता मी परत आलो बघा रीडवाईजमध्ये. आता रीडवाईजमध्ये अजून काय आहे बघा, तुम्हाला मोबाईल ॲप्स देखील तुमच्या मोबाईल फोनमध्ये इन्स्टॉल करता येतील. त्याचे डेस्कटॉप ॲप पण आहे. तुम्ही विंडोज 11 वगैरे वापरत असाल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकतात. इथे तुम्हाला रीडवाईज रीडरचा मॅक OS असेल तुमच्याकडे तर त्याच्यासाठी तुम्ही डाउनलोड करू शकतात. तुमच्याकडे अँड्रॉइड असेल तर तुम्ही इथून त्याची ईमेल लिंक पाठवा आणि मग प्ले स्टोअरवरून तुम्ही त्याला डाउनलोड करू शकतात. इंटिग्रेशन देखील करता येतं, म्हणजे तुम्ही याला तुमच्या एखाद्या प्लॅटफॉर्म बरोबर इंटिग्रेशन करायचं असेल तर तुम्ही हे पण करू शकता. म्हणजे ॲज अ डेव्हलपर त्याचा API तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही तो API देखील यूज करू शकता. आता लवकरच आपण अजून एक चॅनल सुरू करतो आहोत आणि त्या चॅनलमध्ये आपल्याला AI developer हा पार्ट आपल्याला कव्हर करायचा आहे. आता आपण सध्या AI tools शिकतो आहोत. AI developer हा एक सेक्शन मी सुरू करतोय आणि त्याच्यात आपल्याला आपले स्वतःचे AI tools कसे तयार करता येतील याच्यासाठीच्या व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये टाकणार. तुमचं Coding Kattaला मिळालेलं जे सहकार्य आहे त्याच्यामुळे मी ती प्रेरणा घेऊन विचार करतो आहे की अजून एक आपण AI developer म्हणून एक वेगळा सेक्शन सुरू करावा की ज्याच्यामध्ये आपल्याला डेव्हलपरच्या अँगलने काही अजून AI साठीच्या बऱ्याच गोष्टी करता येऊ शकतात. मग त्याच्यामध्ये आपण AIचं रिलेटेड कोडिंग आहे पायथनमधलं ते कव्हर करू शकतो. AIचे टूल्स कसे जनरेट करायचे ते आपण बघू शकतो. म्हणजे एजंटिक AI हा जो विषय आहे हा आपण त्या सेपरेट सेक्शनमध्ये घेणार आहोत.
तुम्हाला जर वाटत असेल की मी असं चॅनल पुन्हा सुरू करावं वेगळं किंवा एक वेगळं सेक्शन याच्यामध्ये स्टार्ट करावं की ज्याच्यामध्ये AI development related videos आपले असतील सेपरेट वेगळ्या. आपण आता सध्या जनरेटिव्ह AI बघतो आहोत, ज्याच्यामध्ये AIचा उपयोग वेगवेगळं कंटेंट जनरेट करायला आपण कसा वापरायचा किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण AIचे टूल्स कसे वापरायचे हे आपण सध्या आपल्या चॅनलवर कव्हर करतो आहोत. आणि त्या दुसऱ्या सेक्शनमध्ये आपण काय कव्हर करणार आहोत की आपल्याला AI वापरून वेगवेगळे टूल्स कसे, म्हणजे जे काय म्हणतो त्याला आपण एजंट्स कसे डेव्हलप करता येतील हे आपण बघणार आहोत. तर तुम्ही कमेंट करा नक्की, जर तुम्हाला हवं असेल की आपण तो सेक्शन स्टार्ट करावा तर तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी नक्कीच मोटिवेशन राहतील आणि मग लवकरच मी तो पार्ट देखील चालू करेल. ओके, तर आजची ही व्हिडिओ जी आहे ती नक्कीच सगळ्यांसाठी उपयुक्त असू शकते. तर तुम्ही खरंच याच्यावर कमेंट करा तशी की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओसाठी.